आजची रेसिपी काय आहे हे तुम्हाला व्हिडिओवरून तर समजतच असेल. आळू कट करून घेऊन आल्यानंतर मी त्याचे देठ एका साईडला काढून ठेवले आणि पाने एका बाजूला करून घेतली. त्यानंतर ज्या स्टफिंगसाठी जे बॅटर हवं आहे त्यासाठी मी लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, मीठ छान बारीक करून घेतलं. 3 चमचे मोठे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ते बारीक केलेलं वाटण आणि हळद, तीळ घालून ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर जास्त घट्टही नको आणि पातळही नको, मीडियम ठेवावे. त्यानंतर अळूची पानं स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यावरती हे स्टफिंगसाठी जे बॅटर तयार केलेलं आहे ते मी लावून घेत आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं. पाने उलटसुलट मांडायची. अशाच प्रकारे आपण प्रत्येक पानावरती हीच प्रोसेस करणार आहोत. पाने मी एका वेळेस 4 ते 5 पानांचा यूज केलेला आहे. यामुळे अळूवडी छान होते, तिला छान पदर सुटतात. एका हातात मोबाईल पकडल्यामुळे मला व्यवस्थित ते स्प्रेड करता येत नाहीये. नंतर आपण छान असा रोल बनवून घेणार आहोत. रोल बनवताना एकदम घट्ट बनवायचा, त्याच्यामुळे पाने सुटत नाहीत. अशाच प्रकारे मी बाकीच्या पानांवरती सुद्धा सेम प्रोसेस करून घेतलेली आहे. तुम्हाला अळूवडी आवडते की नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आमचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही अळूवडी कोणत्या पद्धतीने बनवता तेही सांगा. तुम्हाला आमची पद्धत कशी वाटली हे तुम्ही जेव्हा ट्राय कराल ना तेव्हा नक्की सांगा.
अशाच प्रकारे तुम्ही सर्व पानांना बॅटर लावून छान ते रोल करून घ्यायचं आहे. नंतर मी कढईत पाणी ठेवून वरती एक चाळण ठेवलेली आहे आणि आपण ज्या वड्या बनवून ठेवलेल्या आहेत रोल करून त्या उकडण्यासाठी ठेवत आहे. झाकण ठेवून उकडून घ्यायच्या म्हणजे पटकन उकडतात. 5 ते 7 मिनिटात अळूवडी छान उकडते. कट करून दाखवते आतमधलं बेसन शिजलेलं आहे की नाही ते. व्यवस्थित शिजल्यामुळे ते घट्टसर दिसतच असेल. असं दिसलं की समजून जायचं की आपली अळूवडी उकडलेली आहे. त्यानंतर मी कढईमध्ये तेल घेतलं, अळूवडीचा रोल कट करून घेतला आणि त्या छान क्रिस्पी होईस तोपर्यंत मीडियम हीटवरती फ्राय करून घेतल्या. छान क्रिस्पी होईस तोपर्यंत त्या छान तळून घ्यायच्या आहेत, तरच त्याला क्रिस्पीपणा येतो आणि खायला छान लागतात. तुम्हाला अळूवडी आवडते की नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा. आमची अळूवडी करायची पद्धत कशी वाटली तेही सांगा. अशाच प्रकारे मी सर्व अळूवड्या तळून घेतलेल्या आहेत. पहा अळूवडी किती छान दिसत आहे ते, एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत बरं का. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला सांगा की कशी होती या पद्धतीने केलेली अळूवडी. जास्त तेलकटही नाही आणि काही एकदम क्रिस्पी. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Like, comment, share. तुम्हाला आमच्या व्हिडिओ कशा वाटतात तेही नक्की सांगा.
Thank you for watching this video.